माझ्याकडं एक व्हिडिओ आहे, तो ऐकवतो मी.
उद्धव साहेबांनी जर आम्हाला सांगितलं सातव्या माळ्यावर उड्या मारा तरी आम्ही उड्या मारू, पण आम्ही शिवसेना फुटणारे माणसं नाही. आम्ही कट्टर शिवसेनेचे सर्व आमदार आहे, याच्यात एकही आमदार फुटणार नाही.
मुख्यमंत्री कोणाचा व्हावा असं वाटतं तुम्हाला?
कोणाला वाटतं आपला स्वभाव.
यांनी काय म्हटलं माहित आहे ना, की आम्ही असे आहोत की उद्धव साहेबांना सांगितलं 6व्या मजल्यावरून उडी मार तर आम्ही उड्या मारू. ऐकलं का सगळ्यांनी? पुन्हा ऐकायचं का?
उद्धव साहेब आम्हाला जे आदेश देतील, उद्धव साहेबांनी जर आम्हाला सांगितलं सातव्या माळ्यावर उड्या मारा तरी आम्ही उड्या मारू, पण आम्ही शिवसेना.
आता यांनी गद्दारी केली, यांना 7वा मजला पाहून ढकलून द्यावं लागेल का नाही आपल्याला? 50 खोके यांनी सांगितलं की आम्हाला उद्धव साहेबांनी जर सांगितलं तर आम्ही 6व्या उडीवरून उडी मारू. आता यांना 6व्या मजल्यावरून आपल्याला ढकलून द्यावं लागेल. या संभाजीनगरात कोणताही प्रवेश देता येणार नाही. आज या ठिकाणी लोकसभेचा आपण प्रचार करत असताना चंद्रकांतजी खैरे साहेब आपले उमेदवार आहेत. हे उमेदवार असताना अनेक विषयावर मागच्या काळामध्ये चर्चा झालेल्या आहेत, प्रचाराची राळ उठलेली आहे आणि हे राळ उठलेले असताना आपल्या समोर जे उमेदवार आहेत, जे आपल्यातून निघून गेलेले गद्दार असतील, नाही तर आपल्याला नुसती पोपटपंची करणारे MIMचे खासदार असतील, यांना दोघांनाही आपल्याला धडा शिकवावा लागेल. आणि धडा शिकवावा लागत असताना आज आपल्या उमेदवाराचा नंबर किती माहित आहे का? किती किती? आणि निशाणी? हे जरा बसा सगळे. ए बेटा, 1 नंबरवर आपलं नाव आहे आणि निशाणी आपली मशाल. 2 नंबरवर कोण आहे माहित आहे? गद्दार. ज्याचे 2 नंबरचे धंदे ते 2 नंबरवर आहे, लक्षात ठेवा. किती नंबर? 2 नंबरचे धंदे. आणि मग ग्रामीण भागात वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असताना भाषणं केली गेली म्या गावोगाव इरी मंजूर केल्या, म्या गोठे मंजूर केले आणि म्या पानंद रस्ते बी केले. आणि मग आम्ही विचारलं, पानंद रस्त्याला किती टक्के घेतले? किती टक्के घेतले? इरीला किती घेतले? किती? आणि गोठ्याला? मग पानंद रस्ते, गोठे, विहिरी एक तरी फुकट झाली का या जिल्ह्यामध्ये? एक तरी फुकट पानंद रस्ता, विहिरी, गोठे झाले का? हा माझा प्रश्न आहे. जे ग्रामीण भागातून आलेले ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांनी सांगावं, झालं का? मग अशा पद्धतीनं तुम्ही काम करणार असताना तुम्ही मत मागायला येता, तुमचं तरी मतदान इकडं आहे का? आहे का? कुठे आहे? मग हे पैठणचं पार्सल आपण पैठणला पाठवू 13 तारखेला. पैठणचं पार्सल आपल्याला पैठणला पाठवावं लागणार आहे. आता अनिल पटेल साहेबांनी काही विषय मांडले की ज्या पद्धतीनं गद्दारी करून हे लोक उभे आहेत, या गद्दारांना धडा शिकवावा लागेल. आज ह्या लोकांना लग्नात गेले, मौतीला गेले तरी लोक काय म्हणतात? गद्दार आले म्हणतात, गद्दार. मला काल का परवा कोणीतरी सांगितलं, कुठंतरी आपल्याच कुठंतरी शहरामध्ये एका भागात एक गद्दार गेले तर लोक म्हणतात गद्दार आले, गद्दार आले, गद्दार आले. एकीकडे हे गद्दार उभे आणि एकीकडे हे निष्ठावान खुद्दार उभे, हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. ही छत्रपती शिवरायाची भूमी आहे, निष्ठावानाची भूमी आहे, मुरारबाजीची भूमी आहे, तानाजी मालुसरेची भूमी आहे, बाजी प्रभू देशपांडेची भूमी आहे, येसाजी कंकची भूमी आहे. ही भूमी खंडोजी खोपडे आणि सूर्याजी पिसाळाची नाही. समोरचे उमेदवार खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ आहे. हे चंद्रकांतजी खैरे साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब जे आपले शिवसेना प्रमुख आहे, शिवसेना पक्ष प्रमुख, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे एक सेनापती आहे.
आणि म्हणून आपण या भूमीतून अशा गद्दारांना गाडावं लागेल. लोकसभा पहिला टप्पा आहे, विधानसभेला तर एकही गद्दार विधानसभेत जाणार नाही याची पूर्ण बंदोबस्त आता करावा लागेल. निष्ठावान उदय भाऊ आहे, मोठ्या मोठ्या 2 स्कॉर्पिओ भरून नोटा आल्या होत्या, पण त्या टाळणारा एक निष्ठावान आमदार आपल्याकडे आहे. एक खैरे साहेबासारखा एक निष्ठावान नेता सुद्धा आपल्याकडे आहे. आणि म्हणून बांधवांनो, आपल्याला या सगळ्या विषयाचा विचार करावा लागेल. मला एक 2-3 हप्त्यापूर्वी विमानतळावर संदीपान भुमरे भेटले. खैरे साहेब मला म्हणे, दानवे साहेब तुम्ही काहून आमच्या दारूचा प्रचार करता? म्हणलं काहून नको करू? नाही म्हणे तुम्ही 14 दुकानं म्हणता. म्हणलं मग खऱ्या किती आहे? मी आता दत्ता गोडेला विचारलं, 9 तर खऱ्या आहे. ठीक आहे म्हणलं, भाषणात दुरुस्ती करतो. 14 दुकानात दारूच्या या जिल्ह्यात. म्हणे माझा व्यवसाय दारू आहे. मी जयस्वाल साहेबाचा व्यवसाय दारूचा आहे, प्रदीप जयस्वालचा तर मी समजलो असतो, भुमरेचा कुठून दारूचा व्यवसाय झालेला आहे? चूक आहे का बरोबर आहे? प्रदीप जयस्वाल साहेब म्हणले असते की माझा व्यवसाय दारूचा तर मी समजलो असतो. भुमरेंचा 2 वर्षामध्ये व्यवसाय झालेला आहे दारूचा. उद्धवजी ठाकरे साहेब आलेले, आपण जोरदार टाळ्या वाजवून उद्धवजी ठाकरे साहेबांचं स्वागत करू.
दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, धगधगती पेटू दे मशाल.
छत्रपती शिवाजी महाराज की
शत्रूवर हल्ला कर, लढाईस हो तयार, चल हाती पेल तू मशाल. वारे हे पलटतील, भासे हे उलटतील, लढत रहा सैनिका खुशाल.
बोलतो मी. बसा. ए फोटोग्राफर सगळे समोरून सारखा, ए सारखा बाजू चला, सगळे सारखा, सगळे सारखा, ए सगळे बाजू, ए चल बाजूला घ्या ना सगळ्याला. मी मुद्द्यावर येत होतो. ते म्हटले माझ्या 14 नाही 9 दुकानात दारूच्या. एक दारूच्या दुकानाचा रेट तुम्हाला माहिती नाही. गव्हर्नमेंटचा ऑफिशियल रेट 1.25 कोटी रुपये. ब्लॅक मध्ये घेतलं तर 6-6 कोटी 10-10 कोटी रुपये एका दारूच्या दुकानाचे रेट आहे. 2 वर्षामध्ये तुमच्याकडे 10-12 दारूच्या दुकाना येतात कशा?
आणि म्हणून अशा प्रकारचं पार्सल आपल्याला पैठणला परत पाठवावं लागणार आहे. बांधवांनो, हे पार्सल आपल्याला इथं येता कामा नये. दुसरीकडे एक पोपट पंछी करणारा उभा आहे MIMचा खासदार, जो 13 तारखेनंतर माजी खासदार होणार आहे. हा नुसतं भाषण करतो, अनेक आंदोलनं केली, नुसती तोडीपणेसाठी नामांतराच्या विरोधात आंदोलन केलं, MIDCच्या जमिनी रेसिडेन्शियल झाल्या म्हणून आंदोलन केले, गुटख्याच्या विरुद्ध आंदोलन केलं, दारूच्या दुकानाच्या विरुद्ध आंदोलन केलं, परंतु एकही आंदोलन सक्सेस झालं नाही. हे खऱ्या अर्थानं रजाकाराचे लोक आहेत. आणि म्हणून बांधवांनो, ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे. आज या संभाजीनगरचा विकास शिवसेनेनं साधलेला आहे. आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा विकास शिवसेनेनं साधलेला आहे. खैरे साहेबांनी काय केलं अशा प्रकारचा प्रश्न अनेक लोक विचारतात. या खैरे साहेबांना गरीब मुला मुलींचे लग्न केलेले आहे. या खैरे साहेबांनी या संभाजीनगरात पासपोर्ट ऑफिस आणलेलं आहे. या खैरे साहेबांना सोलापूर धुळे रस्ता जेव्हा काँग्रेसची सत्ता देशात होती तो आणलेला आहे. या खैरे साहेबांना नगर नाक्यापासून होणारा 160 लोक मेले होते तो रस्ता खैरे साहेबांना केलेला आहे. विचारता काय खैरे साहेबांनी केला? समांतर जलवाहिनी या संभाजीनगरात आली ती खैरे साहेबांना आणलेली आहे. भूमिगत गटार योजना जी आणली होती ही खैरे साहेबांना आणलेली आहे. आणि या संभाजीनगरचा जो विकास झालेला आहे तो शिवसेनेने साधलेला आहे. ग्रामीण भागातला असेल, शहरी भागातला असेल, उद्धवजी ठाकरे साहेबांचं सरकार होतं या शहरासाठी 2500 कोटी रुपये उद्धवजी ठाकरे साहेबांनी दिले, 2500 कोटी रुपये. या 2500 कोटीमध्ये 1100 कोटीचे काम सुरू झाले होते. या 1100 कोटीमध्ये अनेक कामं सांगता येईल. या शहरातली पिण्याच्या पाण्याची योजना उद्धवजी ठाकरे साहेबांना सुरू केलेली आहे. ज्यावेळेस 1680 कोटीची होती, आता 2700 कोटीची आहे. या शहरामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक उद्धवजींच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. या शहरात सफारी पार्कचं काम शिवसेनेनं सुरू केलेलं आहे. या शहरात जे रस्ते गुळगुळीत झालेले आहे हे उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते. आपल्या महापालिकेत एक खडकू नव्हता. 152 कोटी रुपये उद्धवजी ठाकरे साहेबांना मंजूर केलेलं आहे. या शहरामध्ये महानगरपालिकेसाठी एक इमारत बांधण्याचं स्वप्न उद्धवजींनी बाळगलं होतं. या शहरामध्ये कोविडच्या काळामध्ये 250 बेडचं हॉस्पिटल उद्धवजींना बांधलेलं आहे. या शहरामध्ये लॅब शिवसेनेनं सुरू आहे. या शहरामध्ये स्मार्ट बस शिवसेनेनं केलेली आहे. या शहरामधला कचऱ्याचा प्रश्न होता, आपल्याला आठवत असेल, ह्या कचऱ्याचा प्रश्न कोणी सोडवला असेल तर तो उद्धवजी ठाकरे साहेबांनी सोडवलेला आहे. या शहरात 9 कचरा प्रक्रिया केंद्र कोणी सुरू केले? हे उद्धवजी ठाकरे साहेबांनी सुरू केलेले आहे. या शहरामध्ये बायोमिथेन प्रकल्प कोणी सुरू केला? तो उद्धवजी ठाकरे साहेबांनी केलेला आहे. या शहरात ठिकठिकाणी सायकल ट्रॅक कोणी केले? ज्यावेळेस उद्धवजींचं सरकार होतं. या शहरात जे बस थांबे झालेले 100, हे उद्धवजींच्या काळामध्ये झालेले आहे. या शहरामधलं संत एकनाथ रंगमंदिर आज जे गद्दारांनी तिथं मेळावा घेतलेला आहे ते सुद्धा उद्धवजी ठाकरे साहेबांच्या काळात आपण केलेलं आहे. या शहरातला स्विमिंग पूल याचं नूतनीकरण उद्धवजी ठाकरे साहेबांच्या काळात झालेलं आहे. या शहरातलं घाटीचं विस्तारीकरण 165 बेड उद्धवजींच्या काळात वाढलेले आहे. आणि म्हणून बांधवांनो, मी आपल्याला आवाहन करेल की ही निवडणूक करत असताना शिवसेनेनं विकास सुद्धा साधलेला आहे. या शहरामध्ये 40,000 घरकुलाची योजना, त्याची ईडीची इन्क्वायरी चालू आहे. भारतीय जनता पार्टीचे एक मंत्री आणि एक आमदार यांची ईडीची इन्क्वायरी चालू आहे. यांना टेंडर पाहिजे होतं म्हणून 40,000 घरकुल इथं मिळू शकलेलं नाही. बांधवांनो, ग्रामीण भागामध्ये जी उपसा जलचन मंत्रिमंडळाच्या माध्यमातून मराठवाडा वॉटर ग्रीडला 285 कोटी रुपये उद्धवजीनं दिले. गंगापूर आणि वैजापूरसाठी सुद्धा वॉटर ग्रीडसाठी 1100 कोटी रुपये उद्धवजींच्या काळात दिलेले. या शहरात संत विद्यापीठ सुरू झालं ते उद्धवजी ठाकरे साहेबांनी सुरू केलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला आव्हान करेल, एक निष्ठावान शिवसैनिक आपल्या समोर उभा आहे. हा निष्ठावान शिवसैनिकाच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो. हा शिवसैनिक, एका व्याख्यानामध्ये एक वक्ता बोललाय, हा शिवसैनिक झुकता नहीं, हा शिवसैनिक रुकता नहीं, और ये शिवसैनिक बिकता तो बिलकुल नहीं. असा शिवसैनिक आपल्या समोर उभा आहे आणि म्हणून मशालीला विजय करा अशा प्रकारचं आव्हान करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.